नवीन वर्ष आणि लग्नसराईच्या पार्श्वभूमीवर तुळजापूरमध्ये गर्दी होतीये. 1 जानेवारीपर्यंत मंदिर दर्शनासाठी 22 तास खुलं असणार आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचं मंदिर दर्शनासाठी 1 जानेवारीपर्यंत 22 तास खुलं करण्यात आलेलं आहे. त्यातच नवीन वर्ष आणि लग्नसराईच्या अनुषंगाने तुळजाभवानी मातेचं दर्शन करण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक तुळजापुरात दाखल होत आहेत. तर 1 जानेवारीपर्यंत भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून मंदिर 22 तास दर्शनासाठी खुलं करण्यात आलेलं आहे. तर तुळजापुरामध्ये भाविकांची गर्दी झालेली पाहायला मिळते आणि यासाठी 1 जानेवारीपर्यंत मंदिर दर्शनासाठी 22 तास खुलं असणार आहे. नवीन वर्ष येत आहे आणि त्यामध्ये लग्न सराई देखील आलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर तुळजाभवानी मंदिरमध्ये भाविकांची गर्दी झालेली पाहायला मिळते आणि कोणतीही गैरसोय भाविकांची होऊ नये यासाठी म्हणून मंदिर 22 तास खुलं करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.